माझे नाव samarth Gapat, इयत्ता चौथी. मला काय आनंदित करते? आनंद हा असा शब्द आहे की तो ऐकताच मनात सकारात्मक भावना निर्माण होते. आपण जेव्हा आनंदी असतो तेव्हा जीवनातील प्रत्येक कामात आपले मन लागत असते. सगळ्या गोष्टी आपल्याला छान वाटत असतात. जीवन जगण्यात मज्जा येत असते. रोजचे आपले दैनंदिन जीवन धावपळीचे आहे. या धावपळीच्या जीवनात काही अनपेक्षित गोष्टी घडून जातात व नंतर त्या आपल्याला आनंद देऊन जातात. काही काही वेळेस तर नियमित करत असलेल्या कामांचा कंटाळा येतो, पण ते करण्याखेरीज काही पर्याय नसतो. मी रोज सकाळी उठतो. माझी सकाळची सर्व कामे आवरून क्लासला जातो. त्यानंतर शाळेत जातो. शाळेतून घरी परत आल्यावर क्लास आणि शाळेचा अभ्यास पूर्ण करतो. पण यामध्ये मी शाळेत होणाऱ्या विविध स्पर्धेमध्येही सहभागही घेतो. परंतु या सर्वांमध्ये मला खरा आनंद तेव्हा मिळतो जेव्हा माझा शाळेतील स्पर्धेत प्रथम क्रमांक येतो आणि माझ्या वर्गातील वर्ग शिक्षिका वर्गातील सर्व मुलांना माझ्यासाठी टाळ्या वाजवायला सांगतात. ते मला खूप कौतुक करतात. या कौतुकामुळे मला खूप आनंद होतो आणि या आनंदामुळे मी पुढील स्पर्धेतही क्रमांक मिळवून सर्वांचे कौतुक मिळवण्याचा खूप प्रयत्न करतो. सुख पाहता जवळ दे, दुःख पर्वता येऊ दे, असे संत तुकाराम महाराज सांगून गेले. पण या बालवयात तर मला सुखच पर्वता एवढे अनुभवायला मिळत आहे. धन्यवाद.